वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहेत झारखेड, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील वयोवृद्ध तथा 85 वर्ष वय असलेले रामकिशन गंगाराम बोबडे. वयाच्या 85व्या वर्षी गंगाखेड येथून परळीला येऊन चिक्की व मुरकुल विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतात. या बाबाचा दिसण्याचा हुलिया एखाद्या भीक मागून पोट भरणाऱ्या व्यक्तीसारखा दिसतो, परंतु भिकाऱ्याला व सुशिक्षित बेकार म्हणून काहीच कामधंदा न करणाऱ्या तरुणाला लाजवेल असा ठासून स्वाभिमान भरलेल्या बाबाच्या दर्दभऱ्या कहाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या डोळ्यातून अश्रू तरळले. मग पत्रकार म्हणून खोलात जायचा प्रयत्न केला. धंदा व्यवसाय काय करावा या मानसिक गर्तेत अडकलेल्या आजच्या सुशिक्षित व उदासीन मानसिकता असलेल्या तरुण पिढीला लाजवेल असं उदाहरण म्हणजेच रामकिशन गंगाराम बोबडे हे एक उत्तम उदाहरण आहे. दिवसभर उपासपोटी राहून गंगाखेड येथून रेल्वेने परळीत येऊन पायात भिंगरी असल्यासारखं फिरून चिक्की व मुरकुल व्यवसायामधून मिळणाऱ्या 200-300 रुपयात आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवतात. त्यांची पडद्यामागची कथा जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांचं मन हृदय भरून आलं, डोळ्यातून अश्रू तरळले. पाहूया एक दर्दभरी कहाणी. बाबा, कुठले आहे तुम्ही?
गंगाखेड.
गंगाखेड गाव?
झारखेड.
झारखेड.
हा.
तालुका गंगाखेड.
गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा.
बरं, कायचा व्यवसाय करताय? काय आहे तुमचं?
आमचा हे मराठा आहे आम्ही.
हा.
हा.
बरं.
मग आता काय करा, मुलगा वारला.
हा.
मुलगा वारला म्हणून आपलं काय केलं की हे धंदा उचलला आणि हे धंदा चालू केला मी.
बरं, मुलगा कशानं वारलाय?
ताप आली म्हणून निमित्त झालं फक्त.
हा.
बाकी काही झालं नाही.
हा.
ते त्यानं ते वारलं गेलं.
आता तुमचं वय किती आहे आता?
मग वय आहे 85.
बरं, मग आता घरात कोण कोण आहे?
घरात सून आहे, दोन लेकरं आहेत, पोरगं एक पोरगी, एक आमची मंडळी एक आहे.
हा. हा. बरं.
हा.
आता हे चिक्की विकायचं, हे मुरकुला विकायचं किती दिवसापासून करतात?
आता हे झालं 4-5 वर्ष झालं. आधी इकीत होतो मी.
हा.
मला या पुन्हा बंद केलं ते लेखानं.
हा.
म्हणून आता मग काय केलं तुम्ही, पुन्हा लेख वाढल्यावर पुन्हा हे धंदा अजून उचलला.
हा हा.
हा.
मग आता हे कुठून आणतात, हे सामान कुठून आणतात?
हे परभणीहून सामान सगळे येते आमचं.
परभणीहून आणतात.
हा.
आणि तिकडून परभणीहून तुमच्या गंगाखेड तालुक्यातून परळीला काय येतात तुम्ही?
परळीला देवाचं दर्शन होतंय.
बरं.
म्हणून याचं आपला हर हर महादेव करीत या बघा.
बरं बरं. इथं परळीत धंदा होतोय का तुमचा हे?
होत आहे, धंदा होत आहे.
रोजचे किती भेटतात ह्याच्यातून?
याच्यात 200-300 रुपये रोजचे भेटतात आपले.
बरं.
हर हर महादेव करीत चालेल.
बरं, मग ह्या 200-300 कुटुंबाचं भागत आहे का?
भागत आहे आमचं.
म्हणजे काय, आमच्या सूनबाई जे आहे ना, मिशन काम करते या.
भागत आहे का? हां, शिलाई मशीन.
हा, त्याच्यानं आपलं भागते कसं बी आपलं चला.
बरं. हां हां हां
काय करावं मग आता, धंदा दुसरा होत नाही आम्हाला, काही नाही, हे तरी करणं भाग आहे आम्हाला.
हां. आता वयाच्या 85 वर्षी तुम्ही अख्ख्या परळीला येडा घालतात, पाय वगैरे दुखत नाहीत का?
नाही दुखत, ते परमात्मा आहे देणारा सगळं पाय.
हो का?
हा,
आता आमच्यासारखे खुर्चीवर बसून लोक हे करतात, त्यांना खाल्लेलं सुद्धा पचन होत नाहीये.
नाही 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 नाही.
बरोबर आहे का नाही?
हा
पचवण्यासाठी आम्हाला फिरावं लागत आहे.
हा,
हां, आणि तुम्ही ह्या वयामध्ये 85, तुमच्या सोबतचे लोक काय गेले असतील,
बक्कल गेले, बक्कल गेले.
कुणी पणगावर पडून असतील, आणि तुम्ही अख्ख्या परळीला येडा घालता.
हा, पुऱ्या पुऱ्या परळीला येडा घालतो मी. भाजी मंडई, दादा मोंढा, हे सगळं ह्याच्यामध्ये फिरून जातो मी असं.
हां, असं आहे का?
हा,
बरं बरं बरं. आणि समजा तुम्ही हे केलं नाही तर काय होईल? तुमचा धंदा बंद पडला तर
धंदा बंद पडला तर मरावं लागेल उद्या, दुसरं काय होणार आहे आता.
मग बाकीच्याचं काय होईल घरचे?
बाकीच्या आता मी मेल्यावर माझ्या माघारी काय होते ते काय सांगता येते.
खरं आहे का नाही?
हा, खरं आहे ना,
मग त्यांचं काय होईल? तुमच्या पत्नीचं काय होईल?
ते सांगताच येत नाही आम्हाला काहीच आता. हा हा हा.
हां, पण बाबा आजकाल 15वी 16वी शिकलेले पोरं काय काम धंदा करावा म्हणून कपाळावर हात मारून बसले, आणि तुम्ही तर 85 वर्षामध्ये हा तुमच्या पायात भिंगरी असल्यासारखं अख्ख्या परळीला येडा घालता तुम्ही.
हम्म. हा हा. <laughs> हम्म. हे बघा, लेड येत नाही मला, काही नाही, मी अंगुठे बहादर आहे.
बरं, खरं आहे ना?
हा, म्हणून आपलं काय दुसरं तर काय होत नाही. बरं, नोकरी लावा कर कर म्हणलं तर काय होत नाही नोकरी लोकांची.
खरं आहे ना?
काय बरं, रोजानं गेलं ते म्हणजे तुला धंदा होत नाही, जाय म्हणते गावा गा तू आपल्या घरी.
हां हां हां
असं आहे. म्हणून आता हे मग हे धंदा सल्पा दिसला, उचलला धंदा आपला, हे केला.
हां, आणि केला रोजचे 200-300 मध्ये होत भागत आहे कसं बी.
हो हो, 200-300 रुपये येते रोजचे आपले.
मग आता जे नवीन पोर आहेत 15वी 16वी शिकलेले, ते म्हणते तर काय धंदा करू, अशा लोकांसाठी काय सांगणार तुम्ही?
हा, <laughs> काय सांगा लोका करता आता. अरे अरे महादेव होय. हा हा.
काही केलं तरी हा धंदा केला तर पोटा पाण्याचं भागू शकताय, बरोबर आहे का नाही?
हम्म. हा, बरोबर आहे. नाही तर काय तर भागत आहे मग.
हा, म्हणून खरं आहे ना, म्हणून काही ना काहीतरी धंदा करणं गरजेचं आहे.
करतोच आपलं काही ना काही धंदा करतोच आपला.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हम्म.
बाबा तुम्ही जे काही आता ह्या 85 वर्षामध्ये करायला हे अफलातून अतुलनीय आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या ह्या धडपडीला आणि कुटुंब जगवायच्या ही जी कल्पना आहे, ह्या जो तुमचा त्याग आहे, या त्यागाला आमचा सलाम आहे,
हा हा हा. हर हर महादेव.
आमचा सलाम आहे याला.
हा,
कारण आता काय, आताची पिढी सगळी आळशी झाली, त्यांना सगळं आयतं मिळून सुद्धा त्याची किंमत कळत नाही.
आळशी आळशी आताची आताची हा हा. हम्म.
आणि या 85 वर्षामध्ये गंगाखेड तालुक्यातून परळीमध्ये येता तुम्ही, परळीमध्ये येऊन पायात भिंगरी असल्यासारखं फिरता आणि या चक्कीमध्ये मुरकुलामध्ये तुमचे 2-2 पैसे करून कुटुंब भागवतात.
हा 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 हा, भागवत.
म्हणून तुमच्या ह्या त्यागाला आणि संघर्षाला आमच्या चॅनलच्या वतीनं क्रांतिकारी नमस्कार.
हम्म. हम्म. नमस्कार. हर हर भा.